जय जय रघुवीर समर्थ. मी मेधा जयंत केसकर, वय वर्ष एकाहत्तर, राहणार गोरेगाव, मुंबई. अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे मी या स्पर्धेत भाग घेतला आहे. सर्वप्रथम धन्यवाद Anuradha Rajadhyaksha यांचे. या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेमुळे आपल्या मनातील समर्थांचे श्लोक त्यांनी जागतिक स्तरावर आरूढ केले आहेत. आजच्या स्पर्धेसाठी मी तिसऱ्या क्रमांकाच्या श्लोकाची निवड केली आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. किती सहजतेने आणि सोप्या शब्दात समर्थांनी आपल्याला जीवनाचे सार म्हणा, ध्येय म्हणा सांगितले आहे. अनुराधाताईंनी या श्लोकाचा अर्थ एका छोट्या मुलाला सांगताना त्याच्याच भाषेत त्याला सांगितलं, या शब्दाचा अर्थ तू गुगलवर सर्च कर बघू. त्याला पण खूप आनंद वाटला आणि पुढे अनुराधाताईंनी सांगितलेला अर्थ त्याला समजला. तसंच अनुराधाताईंच्या या वैखरी स्टाईलने आपल्यालासुद्धा सगळ्या श्लोकांचे अर्थ आपलेसे वाटतात आणि आवडतात पण. प्रभाते मनी राम चिंतित जावा असे समर्थ म्हणतात ते खरंच आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शन असं म्हणतच बहुतांशी आपल्या सगळ्यांचा दिवस उजाडतो. नव्हे, तो तसाच उजाडावा म्हणून समर्थ म्हणतात प्रभाते मनी राम चिंतित जावा. आपल्या मनात चिंतनात जे सत, जे सात्विक भाव असेल तेच आपल्या वैखरीतून, वाणीतून रामनामाच्या रूपाने ओठावर येणार. मुँह में राम बगल में छुरी असं होणारच नाही, कारण रामनामाचे चिंतन. म्हणून समर्थ इथे सांगून टाकतात, पुढे वैखरी राम आधी वदावा. कराग्रे वसते लक्ष्मीपासून सुरू झालेला आपला दिवस माध्यान्ही अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती असे म्हणत अन्नपूर्णेला एक प्रकारे thanks giving करून आपण भोजन घेतो. म्हणजेच जेथे तेथे ज्याच्या त्याच्यात रामच बघतो. हेच तर आपल्या सदाचरणाचे मूळ आहे. रामाशिवाय मी नाही ही भावना मनात दृढ झाली की आपले आचरण आपोआप राममय होते, म्हणजेच सदाचरण होतं.
म्हणूनच स्पष्टपणाने समर्थ आज्ञा करतात, सदाचार हा थोर सांडून येतो. जो मनुष्य सदाचाराने वागतो त्याची जबाबदारी श्रीराम घेतात, असे गोंदवलेकर महाराजांनीही सांगितलंय. इतकंच काय, भगवद्गीतेत भगवंत सुद्धा हेच म्हणतात, अनन्याश्चिंतयंतो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. म्हणजेच सात्विक वृत्तीने वागणारा सदाचारी मनुष्य जेव्हा निरंतर मला भजतो त्याचा योगक्षेम तर मीच वाहणार आहे. कारण असा सत्प्रवृत्त सदाचारी मनुष्य त्याचे कर्तव्य कर्म रामनामात आनंदाने पार पडत असतो. समर्थ पुढे म्हणतात, जनी तोचितो मानवी धन्य होतो. आयुष्याचं सार्थक झालं ते रामामुळेच. आपल्या लहानपणी ऐकलेली एक छोटीशी गोष्ट मला आठवली. मी खीर खाल्ली तर बुड घागरी. खिरीच्या मोहाने मांजर खोटं बोलते, पण सोबत असलेले माकड आणि चिमणी मात्र खरं खोटं करणारच. तेव्हा आपल्या मांजरीबाईंची घागर बूड बूड म्हणत बुडतेच. सदाचार आणि दुराचार याचा न्याय जिथल्या तिथे राम करतात हे या गोष्टीवरून स्पष्टच होतं. रोज पहाटेच्या रामनामाने सुरू झालेला आपला दिवस माध्यान्ही अन्नपूर्णेचे आभार मानून रात्री झोपताना परमेश्वराचीच आळवणी करतो. अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांती तव सान्निध्यम देही मे परमेश्वरम. जय जय रघुवीर समर्थ.